हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर बरेचसे जण शितूविषयी नेहमी चौकशी करत असतात, शितूच्या बाळाविषयी चौकशी करत असतात आणि तिचं नाव आहे सानवी. अगोदरच सांगून टाकते, आज ती एक वर्षाची झालेली आहे. तिचा आज पहिला बर्थडे आहे आणि आज नाव आणि नाव हॅपी बर्थडे आणि नाव ठेवायचा कार्यक्रम दोन्ही एकत्रच आज त्यांच्यात सुद्धा आहे. तर त्याच्यासाठी आम्ही दोघीही रेडी झालेलो आहोत आणि चाललेलो. आणि नेहमीप्रमाणेच आता केक आम्ही करतो म्हटल्यावर केकची ऑर्डर सुद्धा आम्हालाच दिलेली. आपण शितूच्या घरी गेल्यानंतर बघूयात मग केक कशा पद्धतीचा आहे. सईच्या बर्थडेला जसा केलता आणि कसं असतं, प्रत्येक आईला हौसच असती, जेव्हा मुलीचा पहिला बर्थडे असतो तेव्हा डॉल केकच केला जातो. तर डॉल केकच आहे. तर शितूच्या घरी गेल्यानंतर दाखवते. अगोदरच आम्हाला खूप उशीर झालेला आहे. चला तर मग. तर इथं बघा पाळणा सजवलेला आहे, फुगे, आणि इथं हा मामा हॅपी बर्थडेचं चाललेलं आहे आणि इथं सईचा आणि आर्याचा डान्स. रानू इकडं इकडं, हा करा डान्स करा. राणाला ऊन लागतंय. आता बाई घरी केक बघता आला नाही तर इथं केक हा बघून घ्या. मस्त असा सानवीसाठी हा केक तयार केलाय. आणि ही बर्थडे गर्लची मम्मी बघा. शितू कधी आवरायचं होतं? बर्थडे गर्ल तर बाजूलाच राहिली. ए शितू उभा राहा की अगं अशी, तर दाखवते ना. सानू सोड, दर हा दर हा. ही बर्थडे गर्ल आणि ही बर्थडे गर्लची मम्मी. तर आज शितुजा कशी दिसते ते कमेंट करून सांगा. हॅपी बर्थडे सानू. काकीला आताशी आठवण झाली सकाळपासून. पप्पा पप्पा बघा तिकडे काय अजिबात बळबळ ह्या माणसाला उभं करावं लागतं.
आणि ये इकडे.
अहो किती बस, अहो किती बसायचं आपल्याला.
बिमड्या.
सई, काकाला म्हणा बाबा डॅडींना फोन करा.
बरं द्या म्हणा, बरं द्या.
ए बाबू, झालं झालं झालं.
नकून घ्या.
ए,
बस सानू बस त्याला, सानू बस, सानू बस.
तुम्ही बसा की भिंतीला टेकून वर.
म्हणा की.
तरी एक ह्याला झोका द्यायला.
मावशीला म्हणा की, म्हणा मावशी.
दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरेच
हो, इथे ठेवली. हा.
आज बाई घरी आले कृष्ण पावना, हलके हलके जोजवा जोजवा हाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
पप्पाला हुशार आहे अगं सानू.
देवाला फोडा नाणी वासर गाईला सोडा, तान्या बाळाची दृष्ट काढा दुबा, तान्या बाळाची दृष्ट काढा. बोले सारंग सोडावा सीता गे.
इकडे अलीकडे का?
ए, आणून इथं आधी.
ज्ञानेश्वरी ठेवा म्हणतात. ज्ञानेश्वरी ठेवा.
नाव ठेवते ज्ञानेश्वरीला खेळायला येते म्हण पटकन.
ज्ञानेश्वरीचं नाव घेते, ज्ञानेश्वरीला खेळायला येते कुर्र.
चांगलं म्हण.
काय
दुसरा ठेव पटापटा.
सानवीचं नाव घेते, सानवीला खेळायला येते कुर्र.
मोठ्याने मोठ्याने.
अजून
सांगा. ए, तू सांग की नाव पटापटा.
काय त्या म्हातारी काय ठेवायचं ठेवू दे, सानवी ठेवू म्हणले.
वैष्णवी, वैष्णवी ठेव.
इकडे आहे सानवी.
वैष्णवी.
वैष्णवीचं नाव घेते, वैष्णवीला खेळायला येते कुर्र.
अजून एक ठेव पटा.
काय बघताय?
सोनं बघ, सोनं बघ. कुणाचं विचार.
कोणाचं? भाऊजीचं, भाऊजीचं.
विचार.
काय बघताय?
तुमचा मोबाईल मी नंबर लिहिते. विचार अजून
काय बघताय?
आणि घे नाव एका आता.
हो गई.
मग काय?
शितूची तयारी नव्हती राहिली, एवढ्या बसली.
एवढं कुठं म्हणलं बाय करा.
अवघडून गेली बाई.
जाऊ दे शितू, घे एक नाव.
घे पटकन. मोबाईल मध्ये. अजून बर्थडे. सासू माझी मायाळू, सासरा माझा हौशी. प्रशांत पाटलांचं नाव घेते बाळाच्या बारशा दिवशी.
Happy birthday to you.
का पण ताई?
Happy birthday, dear Sanvi. Happy birthday to you.
म्हणा की ग.
Happy birthday to you.
सानू म्हणायचं की.
Sanvi.
Saanvi होय.